नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
कसलीही करवाढ नसलेले लातूर मनपाचे 24,85,000चे शिलकी अंदाजपत्रक मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी सादर केले. लातूर महापालिकेवर सध्या प्रशासक राज असून आज 4 मार्च रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान मनपाच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शहराच्या अमर्यादित गरजा व मर्यादित साधने लक्षात घेऊन तसेच नागरिकांच्या सूचना मागवून लोकाभिमुख असे आणि विशेष म्हणजे कुठलीही करवाढ नसलेले 839 कोटी 58 लाख रुपयांचे अंदाजपत्रक सादर केले. अपेक्षित जमा व अपेक्षित खर्च ग्राह्य धरून केवळ 24,85,000चे हे शिलकी अंदाजपत्रक सादर केले आहे. पुढील काळामध्ये लातूर शहरवासियांना अधिक चांगल्या सुविधा देण्याचा मनपाचा प्रयत्न करील असे त्यांनी आश्वासित केले आहे. सदर अंदाजपत्रकावर बोलताना मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी लातूर शहरात वर्षभरात केलेल्या कामांचा आढावा मांडला. तसेच पुढे कोणती कामे, प्रकल्प राबविण्यात येणार आहेत याबाबत सविस्तर तरतुदी सांगितल्या. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 6031 लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले असून त्यापैकी 3066 घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. यासाठी 103 कोटी रुपये निधी उपलब्ध असून त्यापैकी 89 कोटी रुपयांचा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा केला आहे. तर रमाई आवास योजनेअंतर्गत प्रत्येकी 2.5 लक्ष अनुदान 4195 लाभार्थ्यांना देण्यात आले आहे. आतापर्यंत 2702 घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. यासाठी एकूण 7 कोटी 50 लाखांची तरतूद आहे. दिव्यांगांसाठीचा 60% निधी, शहरातील गरिबांच्या आरोग्यसेवेसाठी 12 नागरी आरोग्यवर्धिनी केंद्रांना मंजुरी देण्यात आली असून त्यापैकी 8 केंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. तर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 2 ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. तसेच केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत 4 पॉलीक्लिनिक मंजूर केले आहेत. याशिवाय यावर्षी मालमत्तेचे हस्तांतरण प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे. मनपाने ग्रंथालय, अभ्यासिका उपलब्ध करून दिलेली आहेत. शहराच्या स्वच्छतेसाठी कचरा व्यवस्थापन, विलगीकरण आदींसाठी नवीन निविदा काढून नवीन ठेकेदारांमार्फत काम केले जाणार आहे. बायोगॅस निर्मितीचे 20 प्रकल्प उभारण्याचा मानस आहे. वरवंटी येथे कचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प सुरू करण्यात आला. शहरातील व्यावसायिकांना यापुढे ऑनलाईन परवाना मिळणार आहे. अमृत 2.0 अंतर्गत पाणीपुरवठा व भुयारी गटारी योजनांसाठी 1400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शिवाय शहरातील नाविन्यपूर्ण सिग्नल यंत्रणा, रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी रोड पॅचर मशीन, बोरवटी येथे मलनिसारण शुद्धीकरण प्रकल्प लवकरच सुरू होईल. अशा अनेक विविध सुविधा शहरवासियांसाठी मनपा उपलब्ध करून देणार आहे.